नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथं मंदिरात आपलं हळदीचा कार्यक्रम चालू आहे. छोटंसं असं लग्नाची व्यवस्था केलेली आहे. भावाचं सेकंड मॅरिड आहे, त्यामुळं जास्त काही नाही आहे मोठं केलं. हॉल नाही आहे, कुठेच नाही आहे, आपलं साधं देवळात घेतलेलं आहे लग्न. बघू शकता तुम्ही, हळदीचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला कसं वाटतंय, लग्न कसं झालं नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्व लोक बसलेले आहेत साईडला. माझ्याकडं व्हिडिओ आणि फोटो काढण्याची जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे मी ते काम करतोय. हे बघा, सर्व लोक बसलेले आहेत. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लग्न लागताना ते पण दाखवतो. आत्ता तर हळदीचा कार्यक्रम चालू आहे.
नमस्कार करा. ओम लक्ष्मीनारायण ब्रह्म सर्वभ्यो नमः, सर्वभ्यो ब्रह्मणे नमो नमः. ओम सर्वभ्यो ब्रह्मणे नमो नमः. निर्विघ्नं शीघ्रं नमस्कार करा. ओम गणाधिप धूम्रकेतु धूम्रकेतु गणाध्यक्ष गणाध्यक्ष बालचंद्र भालचंद्र गजानन द्वादश शैतानी नामानि पठिना विद्याविनय संग्रामे संकटे व विघ्न
पुजाऱ्यांचं तिकडं साईडला काम चालू आहे. नवरा नवरी इकडं हळद हळदीसाठी बसलेले आहेत. नवीन दाम्पत्याला सर्वांनी शुभेच्छा द्या.
ओम ब्रह्मा विष्णु महेश्वरान सरस्वती परमात्मा सरस्वती परमात्मा सर्व कार्यार्थ सिद्धिरम अभिप्सा सिद्धतेन पूजितं सुरासुरसम्य ओम गणाधिपतये नमः. ओम गणाधिपतये नमः. सर्व प्रारब्धिकार्येषु सर्व प्रारब्धिकार्येषु त्रिमुनीश्वरान त्रिमुनीश्वरान देवानदि सिद्धि श्री भगवत महापुरुषस्य श्री भगवत महापुरुषस्य विष्णु प्रवृत्त मनस्याद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्री शतवाराह भगवत भारतवर्ष जम्बूद्वीपे ओम जम्बूद्वीपे शालिवांशिके नाम संवत्सरेण वर्तमासे पक्ष दिवस नक्षत्रेण
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. इकडे सगळीकडे बघा, मंदिरात लोक बसलेले आहेत. त्यांच्या तिकडची दहा पंधरा लोक होती, आमच्या इकडची दहा पंधरा, जास्त लोक नव्हती.
वर्तमान चक्रे वर्तमान चक्रे
आपलं साध्या पद्धतीनं लग्न उरकून घेतलं.
ओम शुभनाम
बघा ही छोटीशी अन्वी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन जोडप्याला तुमचे आशीर्वाद द्या. चला तर मग
काका इकडं.
तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ दाखवतो आता.